प्रकाशा बॅरेजवर मच्छीमारांचा आक्रोश, उदरनिर्वाहासाठी गेट बंद करण्याची मागणी, सुरक्षेचा प्रश्नही ऐरणीवर. प्रकाशा, ता. शहादा, जि. नंदुरबार. तापी नदीवर अवलंबून असलेल्या प्रकाशा आणि परिसरातील मच्छीमार बांधवांनी आपल्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाकडे एक गंभीर मागणी केली आहे. पावसाळ्यात प्रकाशा बॅरेजचे गेट उघडे असल्यामुळे मासेमारी करणे अशक्य होते, ज्यामुळे आमच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळते. त्यामुळे आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळा काही तासांसाठी बॅरेजचे गेट बंद करावेत, जेणेकरून आम्हाला मासेमारी करून रोजगार मिळेल, अशी विनंती करणारे निवेदन मच्छीमार बांधवांनी पाटबंधारे विभागाला सादर केले आहे. निवेदनात म्हणल्याप्रमाणे, प्रकाशा आणि जवळच्या खेड्यापाड्यातील शेकडो कुटुंबांचा उदरनिर्वाह पूर्णपणे तापी नदीतील मासेमारीवर अवलंबून आहे. मात्र पावसाळ्यात नदीच्या प्रवाह नियंत्रणासाठी बॅरेजचे गेट उघडे ठेवले जातात. पाण्याच्या तीव्र प्रवाहामुळे जाळे टाकणे किंवा मासे पकडणे शक्य होत नाही. याचा थेट परिणाम त्यांच्या रोजगारावर होतो. आमचा व्यवसायच पाण्यावर अवलंबून आहे, पण याच पाण्यामुळे आज आम्ही बेरोजगार झालो आहोत. प्रशासनाने आठवड्यातून फक्त काही तास जरी गेट बंद केले तरी आमच्या कुटुंबाच्या पोटापाण्याचा प्रश्न सुटेल, अशी व्यथा एका स्थानिक मच्छीमाराने मांडली. मच्छीमारांनी केवळ रोजगाराचाच नव्हे, तर बॅरेजवरील सुरक्षेचा गंभीर प्रश्नही उपस्थित केला आहे. दिनांक 17 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आकाश प्रकाश चिते या तरुणाने बॅरेजच्या गेट क्रमांक 18 वरून तापी नदीत उडी मारल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे बॅरेज परिसरातील सुरक्षेचा अभाव आणि प्रशासकीय निष्काळजीपणा समोर आला असून, या मृत्यूला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल मच्छीमारांनी केला आहे. भविष्यात बॅरेजवर कोणतीही दुर्घटना घडल्यास त्याला पूर्णपणे पाटबंधारे विभाग जबाबदार असेल, असा इशाराही देण्यात आला आहे. या मागण्यांवर तातडीने विचार करून तोडगा न काढल्यास आंदोलन करण्याचा इशाराही मच्छीमार बांधवांनी दिला आहे. यावेळी वरुण जाधव, उपअभियंता, तापी महामंडळ यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी मच्छीमार सेलचे जिल्हाध्यक्ष पंडित भोई, अंबालाल भिल, वासू चिते, रवीन झिंगाभोई व मच्छीमार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता प्रशासन यावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. E मराठी न्यूज network.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.